नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की आपल्या घरामध्ये अशा बऱ्याच अनावश्यक वस्तू ठेवलेल्या असतात ज्याचा आपण अधूनमधून वापर करतो. या वस्तू आपण जास्त वापरतही नाही, मात्र तरीही त्या वर्षानुवर्षे घरामध्ये पडून असतात. अशा गोष्टींचा संबंध हा थेट तुमच्या नशिबाशी असतो. या गोष्टी घरात ठेवल्यानं घराची अधोगती सुरू होते, प्रगतीचे मार्ग बंद होतात. नेमक्या कोणत्या गोष्टी या वाईट काळाला जबाबदार ठरतात हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात पहिली वस्तू आहे ते म्हणजेच बंद पडलेलं कुलूप. आपण जर घर लॉक करण्यासाठी कुलपाचा वापर करत असू, परंतु काही वेळा जुनी कुलपं घरात ठेवली जातात. कधी कधी घरामध्ये पडून राहिलेल्या कुलपांची चावी हरवलेली असते, तर कधी कधी त्यांना गंज लागलेला असतो. कधी कधी हे कुलूप जॅम होऊन उघडत नाही, तर याच कुलपांमध्ये तुमच्या नशिबाची चावी दडलेली असते. ज्या कुलपांची चावी हरवलेली आहे अशी कुलपं घरामध्ये कधीही ठेवू नयेत. खराब झालेली कुलपं घरामध्ये ठेवू नयेत. हे बंद कुलूप तुमच्या करिअरमध्ये अडथळा आणू शकतं आणि तुमच्या प्रगतीच्या मार्गामध्ये देखील अडथळे आणू शकतं. घरातील खराब झालेलं कुलूप हे घरातील अविवाहित मुलामुलींशी संबंधित असतं. बंद कुलूप घरात असल्यानं घरातील मुलामुलींच्या लग्नामध्ये अडथळे येतात. यानं लग्न ठरण्यास विलंब होऊ शकतो. जुनी आणि बंद कुलपं नशिबाचं टाळं देखील बंद करायला मदत करतात आणि तुमच्या दारामध्ये आलेल्या संधीलाही माघारी पाठवतात. त्यामुळे घरामध्ये चुकूनही खराब झालेलं कुलूप कधीही ठेवू नये. आता वास्तुशास्त्रानुसार ज्या जुन्या आणि निरुपयोगी वस्तू आहेत तर त्या बेडरूममध्ये कधीही ठेवू नयेत. जसं की जुने शूज आणि चप्पल या ताबडतोब तुम्ही फेकून द्या, ज्याचा तुम्ही वापर करत नाही किंवा ते तुटलेले असतील. त्यानंतर बेडरूमच्या स्वच्छतेबाबत विशेष काळजी घ्या. अस्वच्छ बेडरूममुळे तुमच्या मानसिक आरोग्यावरती देखील परिणाम होत असतो. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं ही एक वस्तू आहे जी म्हणजेच बंद पडलेलं कुलूप, ही जर तुम्ही घरामध्ये ठेवलेली असेल तर आजच ती गोष्ट तुम्ही बाहेर टाकून द्या. तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.